नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, बालविकासमध्ये आपण मागच्या तासिकेला बघितलं बोधात्मक विकासातील मानसिक प्रक्रिया. या प्रक्रिया आपण बघितल्या विचारशक्ती, विमर्शन आणि संवेदन. आज आपण बघणार आहोत स्मरणशक्ती, कल्पनाशक्ती, संकल्पना निर्मिती, निर्णय घेणे आणि अवधान कक्षा. यामध्ये आपण पहिला मानसिक प्रतिमा बघू. प्रक्रियेतील पहिला घटक आहे स्मरणशक्ती, मेमरी. यामध्ये सांगता येईल की काहीतरी लक्षात ठेवणे, कशाचं तरी स्मरण करणे, आठवण करणे ही विकसित होणारी, आपल्याला असं दिसेल की ही विकसित होणारी पहिली बौद्धिक क्षमता आहे. यामध्ये दिसेल की स्मरण ही अशी प्रक्रिया आहे की ज्यामध्ये माहितीचं जतन केलं जातं. जतन करणे म्हणजे स्टोअर केली जाते, साठवून ठेवली जाते माहिती. आणि या माहितीचं आवश्यकतेनुसार जेव्हा गरज असेल तेव्हा ती आठवली जाते. अध्ययनाचं जे अध्ययन आपण जेव्हा करतो, अध्ययन म्हणजे शिकणे, अध्ययन आपण जेव्हा करतो त्या अध्ययनाचं जतन केलं जाते तेव्हाच त्याला अर्थ प्राप्त होतो. जे काही शिकतो त्याची दीर्घ कालावधीसाठी धारणा करणे म्हणजे ते साठवून ठेवणे, त्याला म्हणतात स्मृती. दैनंदिन जीवनात प्रत्येकालाच विविध प्रकारची माहिती मिळत असते आणि प्रत्येकजण बरेच काही नवनवीन शिकत असतो. यातला पण काय होतं की यातला काही भाग जो आहे तो स्मरणात जातो. या प्रक्रियेमध्ये दिसेल की व्यक्ती, प्रसंग, माहिती यांची नोंद केली जाते आणि मग ती परत परत आठवली जाते. स्मरणाचे तीन भाग आहेत. पहिला भाग आहे पंचेंद्रियांच्या सहाय्याने आकलन होणे, नंतर आहे अल्पकालीन स्मरण आणि नंतर आहे दीर्घकालीन स्मरण. यामध्ये आपण पहिला बघू, पंचेंद्रियाच्या सहाय्याने जे ज्ञान मिळते ती जी आहे प्राप्त माहिती ती पुढे मेंदूकडे पाठवली जाते. आणि मेंदूकडे काय होतं की ही माहिती जी पाठवली जाते ही अल्प कालावधीसाठी ही माहिती पंचेंद्रियांमध्ये साठवून ठेवली जाते. याला म्हणतात पंचेंद्रियांच्या सहाय्याने आकलन होऊन नोंद होणे. आता स्मरणाचा दुसरा भाग आहे अल्पकालीन स्मरण, शॉर्ट टर्म मेमरी.
आपल्याला तसे नावावरूनही कल्पना येते. त्या स्मरणाच्या केंद्रात फक्त 20 ते 30 सेकंदापुरती जी माहिती जी आहे ती साठवली जाते. त्याला म्हणतात अल्पकालीन स्मरण. बघा, तसा त्याचा कालावधी फार कमी आहे, 20 ते 30 सेकंद, आणि म्हणून त्या नावावरून आपल्याला कल्पना येते की अल्पकालीन स्मरण. याचं आपल्याला याचं उदाहरण सांगता येईल की फोन करताना नंबर जेव्हा डायल केला जातो तर काही क्षण जो आहे तो आपल्या लक्षात राहतो आणि परत पुन्हा जर लावायचा असेल तर मात्र फोन करताना फोन डायरी जी आहे ती बघावी लागते. म्हणजे स्मृतीत जी आहे ती माहिती जी आहे ती अल्पकाळ टिकते. तिसरा भाग आहे स्मरणाचा, दीर्घकालीन स्मरण, लाँग टर्म मेमरी. या आपल्या नावावरून आपल्याला कल्पना येते की दीर्घकाळ टिकणारी म्हणजे माहिती जी आहे ती दीर्घकाळ स्मरणात राहील, ठेवली जाईल, तिचं जतन होईल. स्मरण केंद्रामध्ये माहिती जी आहे ती आठवडा, महिना, वर्ष किंवा पूर्ण आयुष्यासाठी ती साठवली जाते. यालाच म्हणतात दीर्घकालीन स्मरण. याची आपल्याला उदाहरणं सांगता येतील की आपण बालपणी पाढे शिकलो, पण आपल्याला आजही पाढे आठवतात, म्हणता येतात. नंतर लहानपणी आपण आणखी जे श्लोक पाठ केले ते आपल्याला आजही आठवतात. पण आता ही जी माहिती आहे, ही माहिती आपल्याला जर का असं वाटत असेल की ही पुन्हा प्राप्त झाली पाहिजे, म्हणून मग या पुनःप्राप्तीचे दोन मार्ग सांगितलेले आहेत. पहिला आहे आठवणे आणि दुसरा आहे ओळखणे. आठवणे प्रक्रिया म्हणजे काय, तर आपण जी माहिती आहे स्मरणातून ती बाहेर ओढून काढली जाते. आणि ओळखणे म्हणजे काय, तर ही माहिती जी आहे ती पुनर्निर्मित नसते. स्मरणामध्ये जी माहिती आहे ती पुनर्निर्मित नसते, परंतु ती उपलब्ध जे पर्याय आहेत त्यामधून ती माहिती जी आहे निवडली जाते. पुढचा स्मरणशक्तीचा घटक आहे, पुढचा मानसिक प्रक्रियेचा घटक आहे कल्पनाशक्ती. कल्पनाशक्तीमध्ये आपल्याला दिसेल की काही वस्तू, नंतर घटना ज्या आहेत, काही वस्तू, व्यक्ती, घटना यांचा अनुभव घेताना त्यांच्या संवेदनावरून त्यांच्या प्रतिमा आपल्या मनात तयार होतात. मी तुम्हाला याच्या आधी सांगितलं, संवेदन म्हणजे काय, तर वेदनेंद्रियामार्फत मिळणारे ज्ञान. वेदनेंद्रिय म्हणजे कोणते, तर नाक, कान, डोळे, जीभ, त्वचा. आणि यांच्यापासून आपल्याला कोणतं ज्ञान मिळतं, तर दृष्टीवेदन, श्रवणवेदन, रुचिवेदन, स्पर्शवेदन, गंधवेदन हे माहिती, हे ज्ञान आपल्याला मिळत असते. म्हणजे परत एकदा सांगते की वस्तू, व्यक्ती आणि घटनांचा अनुभव घेताना त्यांच्या संवेदनावरून त्यांच्या प्रतिमा ज्या आहे त्या आपल्या मनात तयार झालेल्या असतात.
वस्तू वास्तवात पाहून ज्या प्रतिमा तयार झालेल्या असतात त्या आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे एकत्र करता येतात आणि त्या एकत्र करून त्यातून नवनवीन कल्पनांची निर्मिती होत असते. आपल्याला उदाहरण सांगता येईल की कोळी कीटक जो आहे तो भिंतीवर चढण्याची जी कला आहे तशी कला जर का या कोळी कीटक आहे याच्यासारखी कला जर का एका भिंतीवरून दुसऱ्या भिंतीवर चढायची कला मानवाला अवगत असती तर, किंवा एका छपरावरून लटकून दुसऱ्या भिंतीवर जाण्याची क्षमता मानवामध्ये असती तर काय झालं असतं, ही कल्पना केली आणि या कल्पनेतूनच स्पायडरमॅनची निर्मिती झाली आहे. आणि म्हणूनच आपल्याला असं दिसेल की ज्या लहान मुलांच्या कथा आहे त्यामध्ये या स्पायडरमॅनची निर्मिती झाली. आणखी आपल्याला सांगता येईल की आपण सिंह आणि मनुष्य स्वतंत्रपणे वेगवेगळ्या वेळी आपण यांना पाहिलेलं आहे. त्यांच्या आपल्या मनातील प्रतिमा ज्या आहे त्या एकत्र आणून आपण काय केलं, नवीन कल्पना तयार केली. कोणती? नरसिंहाची. आता नरसिंह आपण कधी पाहिलेला आहे? कोणीच नाही पाहिलेला, किंवा कधी पाहण्याची शक्यता आहे का? नाही. पण त्यामुळे काय झालं की नरसिंह ही जी कल्पनाशक्तीच्या आधारे तयार झालेली ही नाविन्यपूर्ण कल्पना आहे. त्याचप्रमाणे पंख असलेली परी. आता मी जेव्हा असं म्हटलं की पंख असलेली परी, पण आपण पंख असलेली परी कोणी पाहिली का? कोणीच नाही पाहिली. पण तरीही आपल्या नजरेसमोर परीची प्रतिमा आपल्या नजरेसमोर आली. त्याचं कारण असं आहे की लहान मुलांची जी पुस्तकं असतात त्या पुस्तकांमध्ये गाणी, गोष्टी, कथा ज्या असतात त्यांच्या त्यांच्या बाजूला तिथे चित्र काढलेली असतात. नंतर दूरदर्शनवर आपण परीचं चित्र बघितलं असते. म्हणजे केवळ त्या चित्राच्या आधारे जे कल्पना करून जे चित्र काढलं आहे ती कल्पना, ती प्रतिमा आपल्या नजरेसमोर येते आणि त्यातून आपण जी कोणती कल्पना केली असेल ती आपण बघत असतो. त्याप्रमाणेच आपल्या ह्या पंख असलेली परीची ही कल्पना आहे. आता कल्पना प्रक्रिया म्हणजे नेमकं काय, तर पूर्वानुभवात न आलेल्या आणि अस्तित्वात असल्याची शक्यता नसणाऱ्या कल्पना. म्हणजे ज्या कल्पनांचं अस्तित्वच नाही आहे किंवा त्या कल्पनांचा कोणाला कधी पूर्वानुभवही नाही आलेला आहे, अशा कल्पना त्याला म्हणतात कल्पनाशक्ती किंवा कल्पना प्रक्रिया.
आपल्याला दिसेल की पूर्वबाल्यावस्थेमध्ये कल्पनाशक्तीचा विकास जो आहे तो मुलांमध्ये त्यांच्या बोलण्यातून, खेळण्यातून दिसून येत असतो. आपल्याला उदाहरणं सांगता येतील की मुलं जे आहे ते स्वतः आईबाबा, शिक्षक, बस कंडक्टर, ड्रायव्हर, डॉक्टर, दुकानदार, भाजी विक्रेते अशा असल्याची कल्पना करून ते खेळत असतात. तर या खेळामध्ये नवीन निर्मिती आपल्याला असलेली काही दिसत नाही, पण अनुकरणशीलता मात्र त्यांच्यामध्ये, त्यांच्या वागण्यामध्ये दिसून येते. काही मुलांच्या बाबतीत आपल्याला असं दिसेल की अतृप्त इच्छा पूर्ण करून घेण्यासाठी सुद्धा कल्पनाशक्तीचा उपयोग काही मुलं करतात. आता मुलांच्या चित्रकलेतून, मातीकामातून सुद्धा त्यांच्या कल्पना, विचार जे असतात ते दिसून येत असतात. पुढची मानसिक प्रतिमा आहे, प्रक्रिया आहे, पुढचं आहे अवधान कक्षा. यामध्ये सांगता येईल अवधान कक्षेमध्ये की कोणत्याही कार्यावर ठराविक वेळ लक्ष केंद्रित करणे, मग त्याला म्हणतात अवधान. लक्ष केंद्रित करणे म्हणजे काय, तर लक्ष विचलित होऊ न देता. बघा, लक्ष विचलित होऊ न देता आणि थकवा न येता एखाद्या गोष्टीवर ठराविक कालावधीसाठी लक्ष केंद्रित करणे म्हणजे याला म्हणतात अवधान कक्षा, अवधान क्षमता. आपल्याला असं दिसेल की खूप लहान बालकं जे असतात ते अत्यंत अल्प कालावधीसाठी त्यांचं लक्ष ते केंद्रित करू शकतात, ते लगेच विचलित होतात. सर्वसामान्यपणे बालकाच्या त्यांच्या प्रत्येक वयानुसार त्यांची अवधान कक्षा जी आहे ते 3 ते 5 मिनटं एवढी असते आणि 2 वर्षे वयाच्या बालकाला प्रत्येक कार्यावर किमान 6 मिनटं तरी अवधान देता आलं पाहिजे. बालशाळेत, बालवाडीत जे मुलं प्रवेश घेतात त्या बालकांचं किमान 15 मिनटं तरी ते लक्ष केंद्रित करता त्यांना यायला हवं. आणखी सांगता येईल आपल्याला की ज्या वस्तूंपासून, प्रसंगातून किंवा व्यक्तीपासून मुलांना ज्ञान मिळवायचं असते त्यावर त्यांचं लक्ष जे आहे ते केंद्रित करण्याकडे त्यांचा कल हा जास्त दिसून येतो. आता अर्थातच पूर्वनियोजित आणि अर्थपूर्ण जर का अनुभव पुरवले गेले तर मुलं जे आहे ते जास्त कालावधीसाठी लक्ष एकाग्र करू शकतात.
काहीही शिकण्यासाठी मुलाकडे अवधान कक्षा ही असावी लागते. कारण काय की अवधान कक्षा असेल तरच ते कार्य जे आहे ते कृती मूल चांगल्या प्रकारे शिकू शकेल. त्याकडे लक्षच नसलं तर ती कृती येणार नाही. त्याचप्रमाणे आपल्याला दिसेल की त्यांची आवड जी आहे, त्यांना जर का त्यांच्या आवडीची कृती दिली किंवा त्यांची क्षमता जी आहे ती जुळणारी कृती जर का मुलांना करायला दिली तर अशावेळी त्यांचं लक्ष जे आहे ते अवधान कक्षा जी त्यांची त्यावर जास्त असते. म्हणजे आपल्याला काय दिसेल की मुलांची इच्छा, आवड आणि गरजा हे जे घटक आहे हे अवधान क्षमतेवर यांचा परिणाम होतो. लहान मुलांची अवधान कक्षा जी आहे ती गाणी म्हणणे, गोष्टी ऐकणे किंवा काही कलाकृती करणे आवडीची, विशेषतः आवडीची असेल तर यामध्ये आपल्या त्या कृतीत जे आहे मुलं जे आहे ते चांगल्या प्रकारे लक्ष देत असताना दिसून येतं. पुढची आपली मानसिक प्रक्रियेतील घटक आहे संकल्पना. यामध्ये आपल्याला दिसेल की संकल्पना जी आहे ती एखाद्या वस्तूचे किंवा घटनेचे विविध पैलू किंवा अनेक घटक एकत्र करून जी प्रतिमा तयार होते त्याला म्हणतात संकल्पना निर्मिती. आता संकल्पना निर्मितीचं उदाहरण सांगते की सर्कस. आता सर्कस म्हटल्याबरोबर या संकल्पनेतून आपल्या डोळ्यासमोर काय आलं तर सर्कसमध्ये काय असतं? विदूषक, जादूगार, कसरतीचे खेळ करणारा, प्राणी, तंबू असे अनेक घटक जे आहे ते एकत्र आपल्या आपल्या लक्षात एकदम आपल्या नजरेसमोर ते आले. म्हणजेच काय की हे जे सगळे घटक एकत्र मिळून जी संकल्पना तयार होते त्याला म्हणतो आपण सर्कस. मग आपल्याला असं म्हणता येईल यावरून की पंचेंद्रियांकडून येणारे विविध अनुभवांच्या ज्या प्रतिमा तयार होतात त्यांचा एकत्रित अनुभवातून संकल्पना निर्मिती ही होत असते. आणखी आपल्याला उदाहरणं सांगता येतील की 3-4 महिन्यानंतर मुलांमध्ये संकल्पनांचा विकास जो आहे तो होऊ लागतो. यामध्ये काय होतं की अर्भक जे असतं ते काही परिचित व्यक्ती ज्या असतात त्या व्यक्तीला बघून ते हसू लागतो आणि अपरिचित व्यक्ती जर का असतील तर त्यांना बघून ते रडतं. म्हणजेच काय होतं की व्यक्ती व्यक्तीमध्ये भेद मुलं हे करू लागतात, त्यांची ती संकल्पना विकसित होते. आता भाषेचा विकास आणि बुद्धीचा विकास यांचा संकल्पना निर्मितीमध्ये यांचा खूप मोठा उपयोग होत असतो. वास्तवातील वस्तूंचा अनुभव घेऊन त्यांना येऊ लागला की त्यावरून त्यांना संकल्पना ते तयार करू शकतात.
सुरुवातीला काय होतं की प्रथम मुलं जे आहे ते सोपी संकल्पना ग्रहण करतात आणि त्यानंतर ते कठीणाकडे जातात. याचं उदाहरण सांगता येईल आपल्याला की सुरुवातीला फक्त भाजी ही संकल्पना असते, मुलं शिकतात किंवा त्यांना माहीत असते. पण नंतर काय होतं हळूहळू की भाज्यांचे विविध प्रकार, जसं पालेभाज्या, बटाटे, कांदे, वांगे, टोमॅटो ही जी विविध प्रकार आहे हे त्यांना म्हणजे त्यांची संकल्पना विकसित होते. आणखी उदाहरण सांगता येईल आपल्याला की मुलं जे आहे ते रिक्षा, ट्रक, बस, जीप, मोटर हे जी वाहनं आहे ही वाहनं रस्त्याने वेगाने जाताना पाहतात किंवा त्यांचा हॉर्नसुद्धा ते ऐकतात. म्हणजे आपल्याला दिसेल की सर्व वाहनांसाठी सुरुवातीला ते एकच संकल्पना त्यांची असते, ते सर्वांना म्हणतात पंपम, अशी संकल्पना त्यांची ते वापरतात. आता मूल थोडं मोठं झाल्यावर काय होतं, ही त्यांची वाहनं ही जी संकल्पना असते ही विकसित होते. विकसित होते म्हणजे काय होतं की मुलांना या वाहनांमधला फरक कळायला लागतो, वेगवेगळे वाहनं त्यांची नावं त्यांना येतात आणि त्याही पुढे जाऊन कालांतराने तर ती संकल्पना इतकी स्पष्ट होते, क्लिअर होते की फक्त वाहनांच्या आवाजावरून सुद्धा ते मुलं ओळखू शकतात की म्हणजे कोणतं वाहन आहे. याच्या पुढची आपल्याला मानसिक प्रतिमा दिसेल, त्याचं नाव आहे निर्णय घेणे. पुढे आपण बघू, यामध्ये आपल्याला दिसेल की निर्णय घेणे ही एक अत्यंत महत्त्वाची मानसिक प्रक्रिया आहे. याला जीवन कौशल्य असं सुद्धा म्हणतात. निर्णय घेणे हे जे प्रक्रिया आहे याला याचं मूल्य, प्राधान्यक्रम आणि श्रद्धा यांच्या आधाराने व्यक्ती काय करते तर अनेक पर्यायांमधून योग्य पर्याय शोधून त्याची निवड करत असते. आता आपल्या मानसिक प्रक्रिया ज्या आहे त्या इथे आपल्या शिकवून झाल्या आहेत. पुढे जे आहे ते आपण पुढल्या तासिकेला बघू. धन्यवाद.